पिंपळनेर तालुका पत्रकार संघातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त सहा मातांना नारीशक्ती पुरस्कार प्रदान. पिंपळनेर तालुका पत्रकार संघातर्फे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पिंपळनेर शहरातील व परिसरातील सतत कष्ट व संघर्षातून यशोशिखरावर गाठणाऱ्या महिलांनी शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी केलेल्या तसेच काबाड कष्ट करून आपल्या परिवाराला एका उंचीवर नेणाऱ्या महिलांचा सन्मान जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पिंपळनेर तालुका पत्रकार संघातर्फे नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल, पिंपळनेर येथे आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा उपाध्यक्ष, पिंपळनेर रत्न पुरस्कार प्राप्त सुरेंद्रराव विनायकराव मराठे होते. यावेळी सौ पुष्पलता शांताराम पाटील यांना आदर्श माता पुरस्कार म्हणून सन्मान करत पुरस्कार देण्यात आला. दुसऱ्या आदर्श माता देश शिरवाडे येथील सौ हिराबाई विष्णू सोनवणे आदर्श माता पुरस्कार देण्यात आला. आदर्श माता सौ सविता फत्तेसिंग राजपूत यांना देण्यात आला. पुढील पुरस्कार संगीता शांताराम रायते आदर्श पुरस्कार देण्यात आला. पुढील पुरस्कार सौ छायाबाई संजय वाडेकर यांनाही आदर्श माता पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच राजे छत्रपती इंग्लिश मीडियमच्या प्राचार्य श्रीमती सोनाली पाटील मॅडम यांना आदर्श माता शिक्षिका पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. शिक्षिका श्रीमती मनीषा नरहर भदाणे यांना आदर्श माता शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे यांनी केले, तर प्रास्ताविक पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी केले. आभार सचिव विशाल गांगुर्डे यांनी मानले. यशस्वी होण्यासाठी ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक SD Patil, Bhilaji जिरे, अंबादास बेनुसकर, चंद्रकांत घरटे, अनिल बोराडे, दिलीप गोळे, भरत बागुल, विशाल बेनुसकर आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, संपादक अनिल बोराडे.
मी पत्रकार सुभाष जगताप, पिंपळनेर. 8 मार्च जागतिक महिला दिन आम्ही पिंपळनेर तालुका पत्रकार संघटना व साक्री तालुका व्हॉइस ऑफ मीडिया ग्रामीण तर्फे आम्ही संयुक्त विद्यमाने की पिंपळनेर व परिसरातील परिस्थितीवर मात करत, त्याप्रमाणे जीवनात येणाऱ्या प्रत्येक संघर्षाला सामोरे जात विविध महिलांनी आपल्या योगदानातून आपल्या कुटुंबाला पुढे नेण्यासाठी विशेष योगदान दिलेले आहे. मग परिस्थितीचा विचार न करता त्यांनी, त्यांच्या मुलांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपले यशस्वी शिखर गाठलेलं आहे. अशा महिलांची निवड करून त्यापैकी यावर्षी आम्ही सहा महिलांना नारी शक्तीचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. हा कार्यक्रम आम्ही राजे छत्रपती इंग्लिश मीडियमचे चेअरमन संभाजी आयराव सर यांच्या अतिशय सहकार्यामुळे हा कार्यक्रम त्यांच्या हायस्कूलमध्ये घेण्यात आला. या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. त्यासाठी आमच्या पिंपळनेर तालुका पत्रकार संघटना व साक्री तालुका व्हॉइस ऑफ मीडिया ग्रामीणच्या सर्व पत्रकारांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम झाला नाही. याबद्दल सर्व पत्रकारांचे देखील मी जाहीर आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.